उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कोणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ एक लाख व्हिडिओ तयार झाले, पण मला त्याचा एवढा आनंद नाही झाला. मला सगळ्यात जास्त माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो. तुम्हाला परभणी माहीत आहे ना, त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये त्याचे आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. मित्र आले, त्याचे आई वडील आले, पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही ती उघडली म्हणे, त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं त्याच्याकडे ते मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला आणि माझ्या कवितेचा मला प्रचंड अभिमान आहे असं मी का म्हणत असतो, या अशा सगळ्या घटनांमुळेच म्हणत असतो. फक्त मित्र या जगामध्ये काय आहे याच्यासाठी कुठल्याही काल्पनिक कथांची गरज नाही. हा कोरोनाचा काळ जरी बघितला तर आपल्या लक्षात येईल, एकमेकाले हात लावत नव्हते लोक, अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वरा कार्य वर करा कार्यक्रमाच्या शेवटी की कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे, एकदा फक्त मला सांगा बा, म्हणजे मला बोलायला वेळ. क्या बात है, क्या बात है. ज्यांना ज्यांना बरं हात खाली करा. खूप लोकांनी हात वर केले, याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र आहे, मैत्रीण आहे. काहीतरी व्यक्त व्हायला आपल्याला पाहिजेत ना मित्र मैत्रिणी, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हते, याचा अर्थ तुम्हाला मित्र किंवा मैत्रीण नाही. मग काही हरकत नाही, तुम्ही आता घरी गेले कार्यक्रम झाल्यानंतर की एकदा किचनमध्ये जा. किचनमध्ये गेल्यानंतर तुम्ही एक छोटासा मेसेज आला, एवढा व्हायरल केला तो महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्या मध्ये गारव्यासारखा. चालताना जरी रात अंधारली, चालताना जरी रात अंधारली, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्या मध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा.
सारखा, मित्र वणव्या मध्ये गारव्या सारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरा सारखा, मित्र वणव्या मध्ये गारव्या सारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. हे मुखवटे आहेत ना आपले सगळे.